सगळ्यात आधी तर अ, चंद्रगाव ग्रामपंचायत, अ, चंद्रगाव ग्रामस्थ यांचे मी आभार मानतो की त्यांनी खूपच उत्स्फूर्त प्र, प्र, प्रतिसाद दिला आणि अ, खूपच चांगलं वाटतंय. असं वाटतं की परत मी एका घर घरीच आलोय असं वाटतंय. आणि आतापर्यंत मला असं वाटायचं मी फक्त एक परीक्षा पास केली, पण आज जो सत्कार झाला तर तो बघून मला असं वाटतं मी काहीतरी खूप मोठं केलंय आणि ते फक्त तुम्ही मला अ, त्याची जाणीव करून दिली, त्यासाठी मी पुन्हा एकदा आभार मानेन. तर वेळ कमीच आहे त्यासाठी त्यामुळे मी थोडक्यात अ, सा- मा- माझा आतापर्यंतचा जो प्रवास आहे त्याविषयी सांगायचा प्रयत्न करेन. अ, तर सुरुवातीलाच माझे आई बाबा यांचा जो सपोर्ट होता आणि एक जागरूक पालक म्हणून ज्यांना बोलतात ते मी त्यांनाच मानतो. कारण अ, माझे बाबा एक छोटीशी नोकरी करत होते, पण आपल्याकडे कसं असतं की नोकरी एक छोटीशी लागली की सगळेजण दारूच्या व्यसनी जातात आणि घराकडे लक्ष देत नाहीत. तसं न करता माझे बाबांनी आम्हा सगळ्या भावंडांना अ, नेहमी सपोर्ट केलं, त्यांच्यासाठी शिक्षणासाठी सगळा खर्च करायचा प्रयत्न केला, त्यासाठी मी त्यांचे आभार मानेन. परत माझी आई ज्यांनी अ, अ, काटकसर करून आम्हाला शिक्षण दिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं आईचं शिक्षण झालं नाही, बाबांचंही झालं नाही, पण नेहमी आई सांगत होते की मी जर शिकले असते आता तर एक शिक्षित शिक्षिका तरी झाली असते. पण आई वडिलां त्यांच्या आई वडिलांना एवढं अ, एवढी जागरूकता नव्हती आणि त्यामुळे त्यांना शिक्षणाची अ, संधी मिळाली नाही आणि त्यामुळे त्या- ती खंत नेहमी व्यक्त करायची. आणि ते ऐकून मलाही वाटायचं की शिक्षण म्हणजे फक्त शाळेत जाणं नाहीये, तर खूप मोठी संधी आहे. शिक्षण जर झालं तरच आपण पुढे काहीतरी करू शकतो. तर मी मी सुद्धा गावामध्येच अ, लहानाचा मोठा झालो. मी पण अ, कोकदेच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो आणि तिथे असताना जी मुलं आत्ताही करत करतात तसं मी सुद्धा आताही तेच करत होतो, त्या त्यावेळी तेच करत होतो. अ, शेत अ, शेतामध्ये जायचं किंवा मग जंगलामध्ये अळवं खायला जायचं, शेवळं गवसायला जायचं, हे सगळं मी पण करायचो. मग अ, उन्हाळ्याच्या दिवशी कुणाकडे जर घर बांधायला घेतलं तर घर बांधायला सुद्धा मी पण जायचो. म्हणजे मला घरचे पाठवायचे म्हणून नाही, पण सगळेजण जातात, लहान मुलं जातात किंवा मोठी माणसं आपल्याकडे अ, काम करायला जातात, तर त्यांना बघून मी जायचो. आपल्याकडे भरपूर जो आदिवासी समाज जर बघितलं तर अ, कामावर जाणं किंवा मग आपल्या शेतीच करतो आपण, शेती प्र- आपण शेतीकडेच जास्त लक्ष देतो किंवा मग उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये कुठेतरी कामाला जाणं हे आपण करतो. तर अ, ते बघून मलाही वाटायचं की आपण आपलंही आपणही इकडेच जाणार. तर हे अ, काम करणं तर कामाला मी रिस्पेक्ट करतो आणि खूपच चा- अ, चांगलंच काम आहे. पण मग मला असं वाटतं की आदिवासी समाज आपण तेच करण्यासाठी नाही आहे. आपली जी कॅपॅसिटी आहे, आपली जी क्षमता आहे, ती आपण वापरतच नाही. ते मला लहानपणी वाटलेलं होतं की मी अ, माझे जे मोठे भाऊ बहीण आहेत किंवा मग आजूबाजूची जी मुलं आहेत त्यांच्याकडे बघून मला असं वाटायचं की यांच्याकडे किती क्षमता आहे, पण त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाहीये किंवा मग योग्य संधी मिळत नाहीये. त्यामुळे त्यां- ते जिथपर्यंत पोचू शकतात तिथपर्यंत पोचतच नाहीये. आणि ते मला लहानपणीच समजलेलं होतं. एक अ, उदाहरण सांगायचं तर मला इंग्रजी मीडियम शाळेमध्ये शिकायचं होतं, पण मला माहीत होतं आमची परिस्थिती एवढी नव्हती की अ, बाबा मला इंग्लिश मीडियम शाळेमध्ये टाकू शकतात. तर त्यासाठी काय करता येईल, तर मी विचार केला की माझ्याकडे आता सध्या जे आहे त्याच्याकडेच लक्ष देईन मी. तर माझा लहानपणी मी तिसरी चौथीला होतो त्यावेळी एक प्लॅन होता की अ, मा- आता सातवीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद शाळेला क- पूर्ण करायचं आणि त्याच्यानंतर विनवळला आश्रमशाळेमध्ये जायचं, कारण माझे सगळे भाऊ बहीण तिथेच होते. तिकडे आश्रमशाळेमध्ये गेलं की त्याच्यानंतर डी एड करून कमीत कमी शिक्षक बनायचं. आणि त्यावेळी आमच्या गावामध्ये अशोक सर होते, ते सुद्धा एक अ, आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे.